ऋण या ठिकाणी व्यक्त करतील.
आज या ठिकाणी आपल्या सर्वांच्या लाडक्या मन्याबाईला शेवटची श्रद्धांजली देण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातून मन्याबाईवरती प्रेम करून, आमच्या दोन्ही बंधूंवरती प्रेम करून आपण सर्वजण उपस्थित राहिलेला आहात. हे आपलं ऋण आम्ही दोघं भाऊ आयुष्यभर विसरणार नाही. दादा, आपण प्रत्येक घाटामध्ये गेल्यानंतर जर एखाद्या बैलाची मोडतोड झाली तर त्या ठिकाणी ॲम्ब्युलन्स नसती, तर मी एक साधारण 25 लाख रुपये किमतीची ॲम्ब्युलन्स मन्याच्या नावाने आपल्या हाताने लवकरच लोक अर्पण करणार आहे. की विना सेवा विना मोबदला संपूर्ण पुणे जिल्ह्यात जे जे तालुके असतील त्या त्या ठिकाणी त्या त्या यात्रेला जाईल आणि कोणत्याही त्या ॲम्ब्युलन्ससाठी एकही रुपये खर्च होणार नाही याची दक्षता घेईल. आणि तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने परमेश्वर लवकरच आपल्याला परत एक मन्या नक्की देईल. थांबतो मी.
धन्यवाद. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. महाराज, पसायदानाने सांगता करायची आहे.